आहे ना, आज सकाळपासून ट्युशनला गेली होती आणि आता मी तिला सरप्राईज देते. तिला माहिती नाही मी आली आहे. बघू केनिशाची रिएक्शन. दिशा,
अगं ये ना लवकर, जल्दी आओ.
कशी आहे बाबू?
दाखवत.
Hello guys, welcome back to my YouTube channel. मी मानसी. तर मला ना सकाळपासून आज व्लॉग चालू करायचा होता, बट काय रिझन्समुळे माझा ना आवाज, मला सर्दीमुळे ना खूप मला त्रास होत होता, त्याच्यामुळे गाईज इग्नोर. तर
कर
मला प्रेम बघा, प्रेम.
कुठनं घर आली?
चांगलं वालं आहे.
अगं पण त्याचं
नाही करत.
काय लागलं बघू?
काय नाही लागलं का बाई?
Oh my God, who's here?
कुठं कोपऱ्यात टाकते?
आता इथं नाही लोक जागा ऍडजस्ट करते ते बसायसाठी.
थांब.
एकाच बेडवर आम्हाला सगळ्यांना बसायचंय.
पण ब्लॉक काढती.
Oh my God, Kaka, you are looking handsome.
अगं गप ग बाई.
हो.
हा पॅन्ट छान आहे. खिसे पण आहेत त्याला.
ह्याने ना गाईज भूमीच्या बर्थडे साठी कालच MG रोडवरनं खूप सारी शॉपिंग केली आहे.
तो पण ब्लॉग लवकरच येईल.
कसलं शॉपिंग तू शूट केलाय?
मग आम्ही शूट केलंय.
शेजारी बसले, त्याला पूर्ण चिटकून त्याला म्हटलं ना का दादा दादा, अरे असं
कसं?
पूर्ण.
कसं कसं?
हा, आणि काय पण बोलतो माहिती का, म्हणतो माझ्या बॉयफ्रेंडशी चॅट करता नको बघू म्हणलं, हा? तो म्हणतो हा पूर्ण अख्खा रिक्षाच्या बाहेर जात होता पूर्ण असं. मी म्हणलं नाही दिसत तसं, पण प्रायव्हसी लावलेली आहे.
आणि होती कुठून आणली शेव ग?
केशा बघ ना पोज मध्ये ते चकना बी टाकते आता.
अरे एका ब्लॉग मध्ये सगळे कॉन्टेंट टाकते.
हा.
एक ब्लॉग एका त्यावरच बनवायचा आहे ना ग.
मग माझा छोटा
न्यू इयर ब्लॉग वेगळा, क्षितिजाच्या बर्थडेचा ब्लॉग वेगळा, discussion चा ब्लॉग वेगळा, असे एक एक ब्लॉग काढायचे, मग जास्त कॉन्टेंट.
व्ह्यूज मग त्यांना असं वाटतं की हा बाबा पुढे काय होईल.
मग ते असं हे होतं त्यांना आगे क्या होगा, हा, अभी क्या होगा.
Curiosity लागते.
ते लग्नाचं पण टाकू, त्यातच गाजराचा हलवा.
हा.
हा.
ए मग तो छोटा झालता व्हिडिओ, मग काय करणार मी?
वाढवायचा.
काय?
फुल डेचा टाकायचा मग.
अगं पण त्या दिवशी मी बिझी होते, ऑफिसला जाऊन आले, तेव्हा मला टाइम नाही भेटला शूट करायला.
मग नंतर याच्यात ऍड करा, मग क्लिप टाकायची छोटी.
Food vlog टाकायचा, food vlog.
Recipe.
नाही, डेली रुटीन.
जाऊन खायचं ते दाखवायचं.
What I eat in a day.
हा, what I eat in a day टाकायचं.
पूर्ण.
मी म्हणते, मी न्यू इयर पासून घेणार आहे थोडं नो शुगर चॅलेंज.
अरे, तू घेतलेलं ना मंडे पासन?
न्यू इयर आलता, न्यू इयर मुळे.
मंडे कधी आलाच नाही.
New year resolution.
new year नंतरच मंडे येणार तुझा.
न्यू इयर रिझॉल्युशन करणार आहे मी विथ मेगा.
मी पण करणार आहे.
With mega.
आजपर्यंत कुठलंच न्यू इयर रिझॉल्युशन
होत नाही.
नाही, माझं मी करणार आहे, पण माणसाचं माहिती नाही मला.
हो दे, शेव खा.
म्हणून आता ती 31 तारखेपर्यंत जेवढं दिसेल तेवढं खाणार आहे.
डाएटवर आहे मी.
मग 1 तारखेपासून बंद नाही, 1 तारखेला पण खाईल, भूमीचा बर्थडे. तू नो कॉम्प्रोमाइज. 2 तारखेपासून स्टार्ट होईल माझं new year.
new year New year म्हणते आणि
अगं, मग तुझं 1 तारखेला कशाला जन्माला आलीस?
किती साडी?
31ला तरी यायचं ना.
तू जन्माला आली त्यात पण तुझी चुकी हा.
हा, I am not saying चुकी.
मग?
I am just asking.
What?
What saying saying.
2 तारखेला जन्माला यायचं होता.
मग एक तारखेपासून हे केलं असं.
एक ना फायदा होता माहिती का, भूमीचा 1 तारखेला बर्थडे असतो ना, त्याच्यामुळे हर 31st cake तीच कापती.
हा हा हा
हा ना, नशिबातच नाही आमच्या.
आमच्या नशिबातच आहे. 31st ला आम्ही 31st party करतो ना, हर 31st पार्टीचा केक भूमीच कट करते हमेशा.
अरे, ऑर्बिट मधल्या शॉप मधनं आणायचं ना केक चॉकलेटचा, भारी असतो तो.
आणि ना एक रील पाठवलेली आम्हाला त्याच्यावर.
मुझे धोखा दिया है गाइस इस लड़की ने.
The therapy वाला नीट केलं केलं.
बघू, दाखव दाखव ना याच्यात पण व्हिडिओ मध्ये.
ब्राईटनेस वाढवली.
राईट.
केनिशासाठी ना, एक मिनिट. थेरपी दिसते का ग? The therapy all Kenisha need. We all cousins, me, Beats, Chiku, Bhuma and one and only Kenisha the boss. अगं बाई, खरी तर बघा, अय्यो.
डिब्बा टाकत आहे की बाहेर?
न्यू इयरला आपण असं
इकडे आहे का?
ओ my God.
असं फोटो काढू किचन मध्ये. ग्रिल लावायचं त्या दिवशी.
चिकन तंदूर.
दोन ग्रिल आहेत, दोन्ही ग्रिल लावायचे.
मम्मी जरा ऍक्टिंग करेल असं असं असं.
ग्रिल ना, मग शॉर्ट्स आपले ढिल्ले टी शर्ट घालायचे मस्त.
पजामा टाईप.
पजामा.
पजामा पार्टी.
चिकूची शॉर्ट.
अरे नाही, माझ्याकडे एकच शॉर्ट्स आहे आता.
हा, एवढं खोटं बोलते थंडीच्या पेंडी.
गाईज, माझ्याकडे शॉर्ट्स आहे, मी काय करू?
आहे ना तुझ्याकडे?
हाय, पण आता शोधावं लागेल ना.
भूमा शॉर्ट्स माझ्याकडे मोनाची आहे.
माझ्याकडे नाही.
आहे ना तुझ्याकडे ती पिंक आणि
माझी कोणती?
काय माहित कुठली ते.
ते व्हाईट हार्ट वाले.
अरे पण
आणि काकूने ना आम्हाला इथं गरम गरम पाव भाजी, यम्मी.
भूमी, भूमी आपली पावभाजी आल्या.
बाय ग, बिचारी चिकू.
बिचारी काय एक पावासाठी वेळ घेत आमचं.
कशी दिसती पावभाजी?
एक घास खाऊ शकतो.
ए, तुम्ही सगळे का
It's too yummy.
कसे झाले का? Oh my God,
काहीच
oh my God.
Blogger Mansi.
काय माहिती बाबा.
Camera.
Do like, share and subscribe.
काय बोलतो?
जी.
गेम.
पाव आणायचे का नाही मग?
मस्त झाली म्हंटल मी.
मस्त का? मला वाटलं बास.
बास नाही, मस्त बोलली. ए थांब, फिश पॉइंटचा गेम.
बरं काही ऐका, फिश पॉन्ड गेम कसा असतो,
हा.
चिकूला बोल म्हणजे ती रिॲक्शन.
एक थर्ड पर्सन साठी काही पण लिहायचं असतं त्याच्यामध्ये, पण आपलं नाव नसतं टाकायचं. ज्या पर्सन साठी लिहितो त्या पर्सनचं नाव तिथं मेन्शन करायचं असतं.
हा.
जसं की मागणं पाठ, पुढनं सपाट, what ever, केनिशा, भूमी, चिकू, दिस
ए आणि नाही का तो एक गेम नाही का, असा बॉक्स
कुठला?
पाठ.
असतो आणि आतमध्ये काहीतरी लिहिलेलं असतं आणि आपण गेस करायचं असतं नाही का ते.
हा. हा. म्हणजे काय, कशा रिलेटेड?
आता फिल्मच्या रिलेटेड तुम्ही करू शकता किंवा हा दमशराज सारखं.
दमशाळा सारखं.
किंवा असं म्हणायचं, आता ते नवीन ट्रेंड आले, सगळेजण बघत असतील मे बी इन्स्टावरती, सगळे काही पण ठेवायचे, ऑब्जेक्ट ठेवायचे आणि त्याच्यावरती
हा आणि ते परत आपण
मूवी रिलेटेड असते.
ए नाही, सॉन्ग सॉन्ग सॉन्ग.
तसं नाही, सॉन्ग रिलेटेड असतात.
हा हा ते पण, हा ते पण करू
तूने मारी एंट्री दिल में बजी घंटी.
मग घंटी ठेवायची.
घंटी पण घंटी दोन टीम्स आहे ना,
लिंबुडा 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 आ, आ.
हा हा ते पण करू शकतो.
ते पण ठेवू शकतो. ऑब्जेक्ट प्लस गाणी ऐकायचं, ते गाणं,
त्या गाण्यामध्ये जे शब्द येईल त्यातलं ती वस्तू उचलायची
ऑब्जेक्ट, ओके.
हा ते ऑब्जेक्ट उचलायचं.
हा हा हा.
तो जिंकल असं. हा
असं दोन टीम मध्ये ठेवायचं, जे येईल त्याला पॉईंट. असं दोन टीम्स करायचे डिवायडेड, त्यात एक एक गिफ्ट बघू काय
आणि गिफ्ट गिफ्ट गिफ्ट.
गिफ्ट गिफ्ट काही नाही ग,
लॉलीपॉप.
असंच मज्जासाठी करायचं.
गिफ्टला एक्स्ट्रा एक्स्ट्रा नाही, जे जिंकल त्याला एक्स्ट्रा चिकन तंदुरी.
हा आपल्या एन्जॉय साठी.
ओके.
माझा फोन देऊ तिथला.
किंवा जे जिंकल त्याकडनं 1 तारखेला भूमीकडनं रिटर्न गिफ्ट त्या पर्सनला.
भूमी गोयला का बली का बकरा बिट्टू, तू
बकरा.
नाही तर कोण
बसली तर फोनवर
नाही,
ते फिश पॉइंट जे तू बोलली ना रिलेटेड, एखादं एक्झाम्पल दे ना दुसरं चांगलं.
पैशाचं दे.
दुसरं की
ए आणि ते पण खेळू,
काय ग?
ते नाही का एका घमेल्यात भरपूर काहीतरी बॉल्स बिल्स भरायचे, सगळ्यांनी लाईनीत उभं राहायचं आणि मग ते पास
हा.
मागणं टाकून असं मग ते ब्लाइंड फोल्ड करून कोणाच्या
करायचं माग माग.
हॅलो.
ह्याच्यात किती जात.
ओके.
किती ऍट the end दुसरं काहीतरी ऑप्शन झालं
बॉल्स भरपूर आणायला लागतं आपल्याला.
हा,
शोधू.
घरातली भांडी यायची का?
काम करत होते.
म्हणजे तेच एक ऑप्शन आहे. नाही, ऍक्च्युअली मध्ये तेच जास्त एक ऑप्शन आहे की जास्त क्वांटिटी भेटेल ना आपल्याला.
अरे माझा फोन कुठे आहे?
नंतर त्या बॉलचं काय करणार?
नाही,
फोन करू का?
डाऊट ग.
काम करत होते रे.
काय पाहिजे,
नसलं तर
सायलेंट वर असतो माझा.
काय पाहिजे तुला,
चिकट मारलंय चिकू मिठे.
हम्म.
किनशा बंद कर ना.
ते मी
ए अजून एक एक्झाम्पल.
मला तर गाणे
चिकू फोन ठेव.
बिट्टू सांगते ग एक्झाम्पल, ते सांग ना पैशाचं.
अजून एक एक्झाम्पल सांग ना दुसरं वालं.
ते फिश पॉन्ड मधलं, जसं की
हा. कोणासाठी? केनिशासाठी सांग.
हा, जसं की केनूला वाटतं हिची स्माइल खूप छान आहे, जसं काही फक्त काय नाही थांब, हिला वाटतं हिची स्माइल म्हणजे खूप भारी आहे, हिला वाटतं हिची स्माइल म्हणजे खूप भारी आहे, जसं काही ही एकटीच कोलगेटने दात घासते, समथिंग असं काहीतरी आहे का.
हा. हा.
आता मला एक्झॅक्ट आठवत नाही वर्ड टू वर्ड, पण आहे ते.
हा का?
तसं लिहायचं युट्यूबला वगैरे सर्च करून कुठून तर लिहायचं,
अगं पण तेवढं सुचायला पाहिजे ना आपल्याला लिहायला.
हे ना प्रिपरेशन एक दिवस आधी.
युट्यूबला वगैरे सर्च करून लिहायचं.
आधी मी ऑफिस वरून डिरेक्टली इकडेच येईल मग 31st ला.
आणि असं नाही की काय आपण जेवढं खेळतोय त्यांना, आपल्याला जे हेटर्स लोक असेल त्यांना जर हेट काहीतरी लिहायचं असेल ते पण लिहू शकतो आपण.
ए no hate, only love. No hate.
Okay, I am just सेम.
No hate. या.
या.
ए का बस, मी तुम्हाला ना आजचा मेन्यू दाखवते. काकू, दाखव ग काय काय बनवलंय.
आता संपलं.
इथं पावभाजी आहे आणि तिथं काय ग?
मटन रस्सा.
मटनचा रस्सा आहे.
सुक्क.
सुक्क मटन आहे, राईस आहे इंद्रायणी, अजून पावभाजी.
भात.
पावभाजी दाखवली आणि बुरून आहे.
ठीक आहे, पावभाजी संपली.
तर ह्याच झालेलं आहे जेवण, आता आम्हीच राहिलो.
शूज चालू.
हाय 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 हाय, बद्दो बद्दी.
हो, thank you.
कसले बघितले ना?
तिने मला तीनदा सांगितलंय.
कसली?
बिट्टूचा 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 घ्यायची नाही बघू, जाऊ दे.
हा, मी
बिचारे बिट्टू.
हे धर ग बिट्टू. अमूलचं भेटलं.
अगं, चॉकोबार आहे शाळे.
दादा जेवला?
अच्छा.
मला आणि सुकू सुका ना आणले.
दादा बोला.
तुम्हाला हे तुम्हाला Family pack.
हा. आणि मग त्याच्यानंतर ओमकाराला आम्ही डिनर वगैरे केलं चौघांनी मिळून आणि मग त्याच्यानंतर मग घरी गेलो आम्ही. आणि केनिशाला सुट्टी होती ना, मग त्याच्यामुळे ना हे सगळे मोठ्या घरी झोपणार होते खाली एकत्र सगळे, कारण भूमीच्या पण सुट्टी आहे, बिट्टूला पण सुट्टी आहे, चिकूचं लेट लॉग इन आहे, मग त्याच्यामुळे सगळे एकत्र झोपणार होते आज. आणि कसा वाटला व्हिडिओ आणि आमचं discussion तुम्हाला आणि माझ्या सगळ्या कझिन्सला भेटून कसं वाटलं मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. Thank you for watching guys, and do like, share and subscribe. Thank you so much. Have a good day and stay tuned for our new year party vlog. Thank you.